तर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीच्या चर्चांवरून आता टीका टिप्पणी सुद्धा सुरू झाली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची भूमिका एक आहे, मनसे आणि शिवसेना समविचारी पक्ष आहेत असं राऊतांनी म्हटलंय. तर राऊतांच्या या भूमिकेचा शिंदेंच्या शिवसेनेच्या ज्योती वाघमारेंनी समाचार घेतलाय. उतावीळ नवरा गुडघ्याला बाशिंग आणि एक डोळा हेकना और किधर भी देखना अशा शब्दात त्यांनी समाचार घेतलाय.
काल अमित शहासारखे लोक मुंबईत येऊन मराठी माणसाला पुन्हा डिवचून डिवचून गेले. अशा विद्वांच्या नांग्या मराठी माणसाने एकत्र येऊन ठेचाव्यात, ही भूमिका माननीय Uddhav Thackeray साहेबांची सुद्धा आहे आणि हीच भूमिका राज ठाकरे यांची सुद्धा आहे. सध्या महाराष्ट्रात दोनच समविचारी पक्ष आहेत आणि दोनच समविचारी नेते आहेत, एक सन्माननीय Uddhav Thackeray आणि दुसरे माननीय राज ठाकरे.
उबाठांचं वागणं हे उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग असं काहीतरी चाललंय असं मला वाटतंय. उबाठाजी, ज्या वेळेला तुम्ही काकांना मांडीवरती बसवून काँग्रेसची भांडी घासत होतात तेव्हा तुम्हाला तुमचा भाऊ नाही आठवला? आता सगळीकडे मार खाल्ला, विधानसभेत मार खाल्ला, पंचायत समिती जिल्हा परिषदामध्ये सुद्धा आपण सपाटून मार खाणार याची गॅरंटी झाली आहे, म्हणून तुम्ही राजसाहेबांना साथ घालताय. अहो, असं वागणं म्हणजे एक डोळा हेकना आणि किधर भी देखना असं होईल ना.